उन्हाळ्याच्या दिवसात आपण खूप वेगवेगळी सरबतं, पन्हं, ताक, आंबील असे सगळे प्रकार करून पितो. याशिवाय विदर्भात अक्षय तृतीयेच्या दिवशी शरीराला थंडावा देणारं एक खास पेय केलं जातं, ते म्हणजे चिंचवणी. हे पाचकही असतं. पुरणपोळी आणि आमरसाचं जेवण सहज पचण्यासाठी याची मदत होते. चला बघूया कशी करायची चिंचवणी. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. चिंचवणी करण्यासाठी आपल्याला फारसं काही वेगळं साहित्य लागत नाही. माझ्या किचन गार्डनमधल्या नागवेलीची ही छोटी छोटी 4 पानं मी आत्ताच तोडून आणली आहेत. ह्याची देठं आपण काढून घेऊ. सगळी पानं एकावर एक ठेवून त्यावर चिमूटभर चुना आणि कात घालून पान दुमडून घेऊ. त्याला लवंग टोचून घेऊ. छोट्या कढल्यात अर्धा टीस्पून तूप घालू. त्यात एखादा टीस्पून तांदूळ पिठी घालून परतून घेऊ. जस्ट खमंग वास येईपर्यंत आपल्याला पिठी परतायची आहे. तुम्हाला चिंचवणी जर जास्त घट्ट पाहिजे असेल तर याहून थोडीशी जास्त पिठी वापरू शकता. पिठी तयार नसेल ना तर तांदूळ भिजवून थोडे वाळवून असेच परतूनही वापरता येतील. पिठी भाजली गेल्याचा छान खमंग वास येतोय. आपण गॅस बंद करून पिठी अशीच गरम कढल्यात राहू देऊया. मी 4-5 तास आधीच अर्धी वाटी नवीन चिंच पाण्यात भिजवून ठेवली होती. ती आता चांगली भिजली आहे. भिजलेली चिंच चांगली कोळून घेऊ. भिजलेली चिंच कुस्करून त्याचा गर काढून घेण्याच्या पद्धतीला चिंच कोळणं असं म्हणतात. कुस्करलेली चिंच मोठ्या गाळण्यावर ओतून थोडीशी अशी घासून दाबून घेऊ, त्यामुळे त्याचा गर खाली पडेल. यात लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून चिंचेचा जास्तीत जास्त गर आपण काढून घेऊ. गर गाळल्यावर वर हा जो चोथा राहतो ना, तो तांब्या पितळ्याची भांडी घासण्यासाठी कामात येतो. हे पहा कसा छान गर तयार झालाय. चिंचेबरोबरच मी 4-5 तासापूर्वी हा वाळाही पाण्यात भिजत घातला होता. त्याचं पाणी गाळण्यात ओतू. वाळा शरीरासाठी थंड तर असतोच, पण खूप सुवासिकही असतो. मी बऱ्याचदा उन्हाळ्यात माठात याची जुडी घालून ठेवते. यात अजून थोडं पाणी घालून वाळा थोडा कुस्करून तेही पाणी गाळून घेऊया. हे पहा, हे असं पातळसर मिश्रण तयार झालंय. आता यात 1 वाटी गूळ घालू. आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या छोट्या भांड्यात आपण आधी करून ठेवलेला विडा कापून घालू. त्यातच तुपात परतलेली तांदूळ पिठी घालू. थोडंसं पाणी घालून मिक्सरवर बारीक करून घेऊ. वाटलेलं मिश्रण दुसऱ्या पातेल्यात काढू. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून हलवून तेही पाणी यात घालू. चिंच आणि वाळ्याचं पाणी त्यात घालून भांडं बारीक गॅसवर उकळायला ठेवूया.
कोणी कोणी चिंचवणी न उकळताही करतात, पण उकळल्यामुळे त्यातली तांदूळ पिठी शिजून चिंचवणी किंचित घट्टसर होते. त्यामुळे मी चिंचवणी उकळून घेतीये. आता आपण यात मीठ घालू. आपण मिश्रण सतत ढवळतोय. हे पहा, चिंचवणीला आता उकळी आली आहे. चिंचवणी अजून 2-3 मिनिटं उकळून घेऊया. आता आपण चिंचवणी बाजूच्या गॅसवर शिफ्ट केली आहे आणि एका गॅसवर फोडणीसाठी पळी ठेवली आहे. पळीत एखादा टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की त्यात जिरं घालून थोडं ढवळू. जिरं फुलल्यावर हातात ग्लोव्ज घालून पळी उचलून फोडणी चिंचवणीवर घालू. पळीही त्यात बुडवू. वाव, असा मस्त खमंग वास येतोय. आता यात वरून चारोळी घालून एखादा मिनिट उकळून गॅस बंद करू. चिंचवणी थोडी थंड झाली की अशा छोट्या छोट्या मटक्यांमध्ये काढून ठेवू. जेवताना एक एक जण असे छोट्या मटक्यातली थंड झालेली चिंचवणी पिऊ शकतात. आपली अतिशय टेस्टी, पाचक आणि शरीराला थंडावा देणारी चिंचवणी तयार आहे. या अक्षय तृतीयेला आणि नंतरच्या उन्हाळ्यात नक्की करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!